सागर दुसरं. पहिला, दुसरा, तिसरा नंबर या पाच जणींमध्ये आहे. उर्वरित दोन जणींना मानाची साडी भेटवस्तू आहे. पण नंबर 3 ज्या ठरणार आहेत त्यांना मिळणार आहे तो मानाचा मिक्सर आणि मानाची साडी पैठणी. आधीच आपण 3 नंबरच्या साठी टाळ्या देऊयात. नंबर 2 ज्या ठरणार त्यांना मिळणार तो मायक्रो ओव्हन आणि मिळणार मानाची साडी पैठणी. आणि नंबर 1 ज्या ठरणार त्यांना मिळणार मानाचा फ्रीज आणि मानाची साडी पैठणी. या पाच जणींच्या हातात तुमच्याकडे तो फुगा दिलेला आहे, तो असं चेक करा फुटलाय का, हवा भरा त्याच्यात, फुटलेला आहे नाही. तुम्ही इतके छान खेळत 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 इथपर्यंत आला, पुढे आले. या पुढे आले काही कोणाची तक्रार नाही ना? जरा जोरात सांगा, तक्रार नाही ना? हा, तर या पुढे आल्या खेळत खेळत तुमच्या मधनं इथपर्यंत. आता तुमच्यातली जी हवा तुम्ही तयार केलेली ती तुम्हाला त्या फुग्यात भरायची. आता लक्ष द्या, असा बलून तुम्ही पकडणार, फुकणार, फुकला, फुकल्यानंतर त्याच्यात हवा जास्त भरणार. दुसरा हात तुम्ही इथे ठेवायचा, दोन्ही हात फुग्याच्या जवळ आणि मोठा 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 फुगा करायचा आहे. जितका मोठा फुगा करणार, जितकी त्याच्यात तुम्ही हवा भरणार, तो फुगा तुमच्या हवेने फुटणार. ज्यांचा फुगा ज्यांच्या हवेने फुटेल ते असतील नंबर 1, नंबर 2 आणि नंबर 3. याच्यात तुम्ही नख नाही लावायचे, दोन्ही हात इथे असतील. हवा मोठा फुगा झाला पाहिजे, तो दिसला पाहिजे, तो फुटला पाहिजे. तयार? हा, पहिला जो फुटेल तो अर्थात ते हे घेऊन जाईल ना फ्रीज, फर्स्ट नंबर असेल. दुसरा जो असेल तो मायक्रोवेव्ह घेऊन जाईल, तिसरा आहे मिक्सर घेऊन जाईल. हा, मामी कशासाठी, हे कॅमेरा कशासाठी? आम्ही सगळे इथे बसलो. अ तुम्ही पण बघा, त्यांचे नख वाढले का कोणाचे? है ना? अहो, असा धरून फुगवायचा, मोठा करायचा, मोठा मोठा. तुमच्यात जास्त हवा आहे म्हणून तुम्हाला आता कॉन्फिडन्स आलाय. मला टेन्शन यांचं आलंय, यांचं आलंय, यांच्यात.